हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री आणि स्वागत करते सिम्पल गार्डनिंग मराठीमध्ये. मंडळी, थंडी सुरू होताच उबदार कपडे, गरम चहा, ब्लँकेट या सर्व गोष्टींची आपल्याला गरज भासत असते. पण तुम्हाला माहीत आहे का, हिवाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये देखील आपली झाडंसुद्धा थंडीने गार पडत असतात. थंडी सुरू होताच बऱ्याच लोकांची झाडांची पानं ही पिवळी पडतात, वाढ थांबते किंवा फंगल डिसीज येत असतात. सो आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिवाळ्यात झाडं मात्र ताजीतवानी आणि हिरवीगार ठेवण्यासाठी काही खास टिप्स सांगणार आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया कोणत्या छोट्या सवयींनी आपली झाडं ही हिवाळ्यात देखील हिरवी राहतील आणि फुलांनी भरभराटीला येतील. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी अजूनही तुम्ही मला जर इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या. आपली इंस्टाग्राम I D आहे at the rate simple gardening Marathi. त्यावर तुम्ही तुमच्या जे काही बाल्कनीतील झाडं आहे, कुंडीतील झाडं असतील, त्यांवर काहीही प्रॉब्लेम असतील तर त्या रिगार्डिंग तुम्ही मला त्या ठिकाणी फोटोसहित शेअर करू शकतात, क्वेरी शेअर करू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मात्र नक्कीच मिळतील. सो अजूनही जर फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो करून घ्या आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असेल तर मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर छान छान अशा टिप्स देखील मिळणार आहेत. चला तर मग हिवाळ्यात झाडांची काळजी कशी घ्यावी, सुरुवात करूया सूर्यप्रकाशाचं महत्त्व. मंडळी, थंडीमध्ये दिवस लहान होतात, सूर्य उशिरा उगवतो आणि लवकर मावळत असतो, त्यामुळे झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नाही. म्हणून पहिली काळजी आपल्याला अशी घ्यायची की झाडांना शक्य तितका सनलाईट द्या. सकाळचे कोवळे ऊन सर्वात फायदेशीर असते. मग बाल्कनी असो किंवा टेरेस गार्डन असो, ज्या ठिकाणी सनलाईट येत असेल त्या ठिकाणी सर्वात जास्त असणाऱ्या सूर्यप्रकाशाखाली आपली झाडं मात्र ठेवा. इंडोर प्लांट असतील जसे की मनी प्लांट असो, सिंगोनियम, स्नेक प्लांट किंवा इतर कुठलेही इंडोर प्लांट असो, दर दोन ते तीन दिवसांनी मात्र त्यांना दोन ते तीन दिवस तासासाठी बाहेर ठेवा. आणि सर्वात छोटीशी टीप मात्र, झाडं साऊथ फेसिंग बाल्कनीमध्ये ठेवली तर मात्र जास्त वेळ सूर्यप्रकाश हा मिळत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे सनलाईट म्हणजेच झाडांचं अन्न आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येत असेल त्या ठिकाणी मात्र तुमच्या कुंडी ह्या मुव्हेबल करत राहा, जेणेकरून रोजच्या रोज कमीत कमी एक ते दीड तासाचा सूर्यप्रकाश हा आपल्या झाडांना मिळायलाच हवा.
त्यानंतर नियम क्रमांक दोन, पाणी देण्याचा नियम. थंडीत इव्हापोरेशन हे कमी होत असतं, त्यामुळे माती जास्त वेळ ही ओली राहत असते. रोज जर झाडांना पाणी दिलं तर त्याने झाडाची रूट्स देखील कुजत असतात आणि त्या ठिकाणी फंगस देखील तयार होत असतो. म्हणून दुसरा नियम ओव्हर वॉटरिंग हा नको. पाणी देण्यासाठी सर्वात आधी माती तपासा. दोन इंचच्या आतपर्यंत माती कोरडी वाटली तरच मात्र झाडांना पाणी द्या. शक्यतो सकाळी उबदार वेळेतच झाडांना पाणी द्या. रात्री हिवाळ्यात कधीही झाडांना पाणी देऊ नका. थंड पाण्यामुळे रूट्स देखील शॉकमध्ये जातात. आणि यातील सर्वात महत्त्वाचा हॅक म्हणजे नेहमी अंगठा किंवा एखादी आपला जो बोट असतो तो मातीमध्ये प्रेस करून बघा. जर माती ओलसर वाटत असेल तर मात्र अजून एक ते दोन दिवस झाडाला पाणी नाही दिलं तरी देखील चालणार आहे. आठवड्यातून एक दिवस असा ठेवा की ज्या दिवशी आपण झाडांना पाणीच देऊ नये, म्हणजेच ड्राय डे ठेवा. म्हणजेच झाडांना हवेतून देखील श्वास घेता येईल. हिवाळ्यामध्ये कमीत कमी आठवड्यातून तीन दिवस देखील झाडांना पाणी दिलं तरी देखील ते त्यासाठी सफिशियंट आहे. त्यामुळे रोजचं पाणी देणं हे हिवाळ्यामध्ये आपल्याला थांबवायचं आहे. झाडांसाठी ओव्हर वॉटरिंग मात्र कधीच नको. नियम क्रमांक तीन, रिपॉटिंग आणि सॉइल एअरेशन. मंडळी, थंडीमध्ये रूट्स नीट वाढत नाही म्हणून हेवी रिपॉटिंग या ठिकाणी टाळायची आहे. पण मात्र कुंडीतील माती जर आपली घट्ट झाली असेल तर ती अगदी आपल्याला हलकी किंवा लूज करून घ्यायची आहे. हिवाळ्यामध्ये किंवा या सीझनसाठी सॉइल एअरेशन खूप महत्त्वाचं आहे. माती अगदी अलगद हाताने तुम्हाला हलवून रूट्सला हवा मिळेल अशा प्रकारे तिला आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे आणि यामुळे पाणी देखील कुंडीतलं व्यवस्थित झिरपत असतं. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे मातीमध्ये तुम्ही थोडं कोकोपीट किंवा रिव्हर सँड देखील मिक्स करू शकता. याने कुंडीचा व्यवस्थित ड्रेनेज देखील सुधारत असतो आणि ड्रेनेज व्यवस्थित राहिला तर आपली झाडांची मुळं देखील हेल्दी राहत असतात. जर मातीवर ग्रीन अल्गी तुम्हाला दिसत असेल, कुंडीला, अ, कडेला दिसत असेल तर मात्र ती वरची जी काही पातळ लेअर आहे ती लगेचच्या लगेच काढून टाका. त्याने फंगस देखील कमी होत असतो आणि फंगस कमी झाल्याने झाडाची रूट्स कुजण्याची जी काही क्षमता आहे ती देखील या ठिकाणी कमी होत असते. त्यामुळे माती जी घट्ट झाली असेल ती आता मोकळी करण्याची वेळ ही मात्र आलेली आहे आणि झाडं रिपॉट करणे किंवा त्यांच्या मुळांशी थोडं देखील खेळणं हे आपल्याला आत्ता महागात पडू शकतो. त्यामुळे झाडांची रिपॉटिंग देखील आपल्याला या ठिकाणी करायची नाही आहे.
यानंतर थंडीतील पुढचा नियम म्हणजे डेड लीव्स किंवा झाडांची प्रुनिंग. मंडळी, बऱ्याच वेळेस जास्वंद असो, मनी प्लांट असो यांसारख्या झाडांची मात्र पानं ही पिवळी होत असतात. मग झाडांची पानं जर पिवळी होत असतील तर झाड सुकतंय असं नसतं, ही एक नॅचरल अशी प्रोसेस आहे. सो याचा नियम काय, तर कोरडी पानं ही नियमित काढा, त्याने हवा ही झाडाभोवती देखील खेळती राहत असते किंवा नवीन कोंब देखील पटकन झाडाला फुटत असतात, झाडं देखील निरोगी राहत असतात. जर झाड जास्त भरगच्च झालं असतील तर मात्र हलकीशी प्रुनिंग देखील करा, पण मात्र लक्षात ठेवा, झाडाची प्रुनिंग केल्यानंतर झाडावर नीम ऑइल स्प्रे देखील नक्कीच करा. सो या ठिकाणी माझ्या मनी प्लांटवर मिलीबग्सचा अटॅक झालेला आहे. सो तुमच्या देखील मनी प्लांट जर तुमच्याकडे असतील तर नक्की एकदा चेक करा. झाडाची पानं अशी वळणे किंवा कोरडी होणे, पिवळी होणे यांसारख्या जर समस्या असतील तर त्यावर नक्कीच कीटकचा हा अटॅक झालेला असतो. सो यावर बेस्ट असं सोल्युशन या रिगार्डिंगचा देखील मी एक इन डिटेल व्हिडिओ तुमच्याशी नुकताच शेअर केलेला आहे. सो तो व्हिडिओ देखील नक्की चेकआउट करा. जास्वंदाच्या झाडांवर असो किंवा अपराजिताच्या झाडावर देखील पिवळी पानांची समस्या ही सध्या सुरू झालेली आहे. सो ते देखील सोल्युशन नक्की त्यावर तुम्ही ट्राय करून बघा आणि ते सोल्युशन आपण अल्टरनेट जर ट्राय करत राहिलो तर ही समस्या देखील नक्की कमी होत असते. सो आता बऱ्यापैकी जास्वंदीचं झाड माझं रिकवर झालेलं आहे. मनी प्लांटचं जे आहे तर त्यावर मिलीबग्स असल्यामुळे तर ते सुरू होऊन राहणारच आहे. ती रिसायकल असते आणि तिला आपल्याला दर आठवड्याने किंवा पंधरा दिवसांनी त्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील करणं गरजेचं असतं. फक्त इतर झाडच नाही तर इवन म्हणजे तुळसची देखील पानं अशा प्रकारे पिवळी किंवा ब्राऊन म्हटलं ना तर ती देखील होत आहे. पण वेळोवेळी त्यांना कुठल्या प्रकारचे खतं देणं देखील गरजेचं आहे. या रिगार्डिंगचे बरेच व्हिडिओ मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर केलेले आहे. सध्या दिवाळी होती तो लास्टचे जे काही पंधरा दिवस आहेत किंवा दहा दिवस जरा झाडांकडे माझं देखील दुर्लक्ष झालेलं होतं आणि त्याचा परिणाम जो आहे तो आता हा सगळा आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. सो थंडीमध्ये मात्र जी काही डेड लीव्स आहे आणि प्रुनिंग आहे ती वेळोच्या वेळी करत राहा. कुंडी मात्र नेहमी स्वच्छ करत राहायची. जी काही खराब झालेली पानं कुंडीमध्ये साचलेली असतात ती देखील वेळच्या वेळी जर आपण बाजूला केली तर त्याने देखील झाडावर फंगस होण्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या मात्र कमी होत असतात. यानंतरचं सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे थंडीमध्ये खत देण्याचे देखील काही नियम असतात. मंडळी, थंडीत झाडांची वाढ ही थोडी मंदावलेली असते, म्हणजेच झाडं ही डॉर्मन्सी पिरियडमध्ये जात असतात. सो अशा वेळी जास्त खत टाकलं तर झाडांवर त्याचा मात्र ताण येत असतो. त्यामुळे महिन्यातून एकदा आपल्याला अगदी हलकं खत द्यायचं असतं. या ठिकाणी तुम्ही मस्टर्ड केक लिक्विड फर्टिलायझरचा देखील वापर करू शकता. थंडीमध्ये वर्मी कंपोस्ट असो, कंपोस्ट असो किंवा जे काही आपण किचन वेस्ट कंपोस्ट तयार करत असतो, काऊ डंग फर्टिलायझर असतो किंवा अशा प्रकारे अगदी घरगुती राखेचा वापर देखील आपण वरच्या लेअरवर मातीवर करू शकतो.
केमिकल फर्टिलायझर मात्र थंडीमध्ये झाडांना अजिबात वापरू नका. या ठिकाणी तुम्ही अगदी हलकंसं एक लिटर पाण्यामध्ये एक चमचा मस्टर्ड केक म्हणजेच मोहरी पेंड, एक चमचा एप्सम साल्ट, एक चमचा बनाना पील फर्टिलायझर हे मिश्रण अगदी पंधरा दिवसातून एकदा झाडांच्या मुळांशी द्या. हे झाडांना फॉस्फरस, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम देखील देत असतं. त्यामुळे फुलं देखील मोठी येतात, रंगीत येतात आणि जास्त प्रमाणात येत असतात. फुल झाडांच्या मातीमध्ये देखील थोडंसं तुम्ही जर बोनमील वापरत असाल ते ॲड केलं तर त्याने देखील पटकन झाडावर बर्ड्स देखील तयार होत असतात. सो अगदी थंडीमध्ये आपल्याला हेवी किंवा जड असं फर्टिलायझर झाडांना न देता हलक्या घरगुती खतांचाच वापर करायचा आहे. आणि घरगुती खतं कुठकुठली असतात या रिगार्डिंगचे एक नाही तर अनेक व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील. आणि अजूनही न सो मंडळी, आज आपण पाहिलं की हिवाळ्यात झाडं सुकू नयेत यासाठी सनलाईट, पाणी आणि खत यांचं मॅनेजमेंट कसं करायला हवं आणि यासाठी कुठले असे हलकेसे जे काही नियम आहेत ते आपण फॉलो करायला हवेत. हा तर झाला आपल्या व्हिडिओचा पार्ट फर्स्ट आणि यानंतर पार्ट सेकंड देखील येणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे फुलांच्या झाडांसाठी हिवाळ्यातील विशेष असे जे काही हॅक्स आहे, ज्यामध्ये कीड नियंत्रण येतं, प्रोटेक्शन टिप्स येत असतात आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या की मी पार्ट सेकंडमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत मात्र हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करा आणि हाईप देखील करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. कारण की असेच घरगुती उपाय आणि साधे सोपे हॅक्स असेच मी घरगुती गार्डनिंगचे नवनवीन व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते. चला तर मग भेटूया पुन्हा पार्ट सेकंडमध्ये आणि आज झालेले जे काही नियम आहेत ते तुम्ही आजपासूनच मात्र तुमच्या झाडांवर फॉलो करायला विसरू नका. So take care and bye friend, happy gardening, stay tune.